हिरा रत्नांचा. 9 लक्ष तारे प्रकाश चंद्राचा, जसा झळकतो हिरा रत्नांचा. जो बाळा जो रे जो. पाचव्या दिवशी दत्त दिगंबर, सर्वांगाशी ती विभूती सुंदर. पाचव्या दिवशी दत्त दिगंबर, सर्वांगाशी ती विभूती सुंदर. शंख चक्र गदा घाली अलंकार, गळा शोभे हे सुमनांचे हार. शंख चक्र गदा घाली अलंकार, गळा शोभे हे सुमनांचे हार. जो बाळा जो रे जो, जो बाळा जो रे जो. सहाव्या दिवशी नारद बोले, अत्री ऋषीचे भाग्य उजळले. सहाव्या दिवशी नारद बोले, अत्री ऋषीचे भाग्य उजळले. गुरुदत्त माझे जन्मास आले, जो बाळा जो रे जो. गुरुदत्त माझे जन्मास आले, जो बाळा जो रे जो. पंचामृत हे तिथे वाटले, जो बाळा जो रे जो. सातव्या दिवशी हिंडता वन, केळी नारळ चाफा चंदन. सातव्या दिवशी हिंडता वन, केळी नारळ चाफा चंदन. नाच मांडला मोर हंशान, जो बाळा जो रे जो. नाच मांडला मोर हंशान, जो बाळा जो रे जो. नाच मांडला मोर हंशाने, जो बाळा जो रे जो. आठव्या दिवशी कल्पतरुला, आसन बघा घाली बसण्याला. आठव्या दिवशी कल्पतरुला, आसन बघा घाली बसण्याला. कामधेनू नित्य सेवेला, जो बाळा जो रे जो. कामधेनू नित्य सेवेला, जो बाळा जो रे जो. नवव्या दिवशी बोले गणपती, औदुंबर खाली दत्त बैसती. नवव्या दिवशी बोले गणपती, औदुंबर खाली दत्त बसती. दत्ता मागुनी वृक्ष पूजती, तया होय पुत्र संतती. दत्ता मागुनी वृक्ष पूजती, तया होय पुत्र संतती. जो बाळा जो रे जो. दत्ता मागुनी वृक्ष पूजती, जो बाळा जो रे जो. दहाव्या दिवशी स्नान काशीला, अन्नप्रसाद माहूरगडाला. दहाव्या दिवशी स्नान काशीला, अन्नप्रसाद माहूरगडाला. स्मरण केले केदारलिंगाला, जो बाळा जो रे जो. स्मरण केले केदारलिंगाला, जो बाळा जो रे जो.
स्मरण केले केदारलिंगाला, प्रत्येक दिवशी हा नियम झाला. जो बाळा जो रे जो, जो बाळा जो रे जो. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. परमपूज्य गुरुमाऊली की जय. मोरे दादा की जय. भारत माता की जय. आरती घ्यायची ना?
ही वाचल्यावर घेते का ते काय करते वाचून बघ.